प्रथमतः जमलेले सर्व राजकीय तसेच सामाजिक कार्यकर्ते यांचे मी आभार मानतो की आज आम्ही एक खताळ साहेबांसाठी हाक दिली होती सर्वांना, सर्व इथे उपस्थित राहिले. गेल्या 10 ते 15 दिवसापासून एक सोशल मीडियावर एक बातमी फिरते की एक गट शिक्षण अधिकारी असा आहे, एक गट शिक्षण अधिकारी तसा आहे. एकंदरीत आम्ही गेल्या 2-3 दिवसापासून लोकांकडे विचारणा करतोय की खरंच हा माणूस असा आहे का? आम्ही जवळपास 40 ते 50 शिक्षकांना विचारलं की हा माणूस असा आहे का, परंतु हा माणूस कोणत्याही प्रकारचं काही वाईट कृत्य किंवा त्यांनी काही केलेलं नाहीये, तरीही काही मंडळी जाणून बुजून त्यांना त्रास देण्याचं कार्य करत आहे. तर मी या सर्व गोष्टीतून एकच सांगू शकतो की जर एखादा चांगला अधिकारी जर काम करत असेल आणि तुम्ही जर त्यांना असा त्रास देत असेल तर भविष्यात या तालुक्यात एखादा चांगला अधिकारी येणारच नाही ना, तो कशासाठी येईल जर असा त्रास होत असेल तर. तर मी सर्वांच्या वतीने एक आव्हान करतो की हे सर्व तुम्ही लवकरात लवकर थांबवावं, अन्यथा आम्हाला वेगळ्या मार्गाचा अवलंब करावा लागेल. धन्यवाद.